ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानामधील एकूण एक्कावन्न जण मारले गेले. पाकिस्तानचा अखेर कबुलीनामा. भारतीय कारवाईमध्ये अकरा सैनिक मारले गेल्याची पाकिस्तानची कबुली. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक. केलरच्या वन परी वन परिसरामध्ये घेराबंदी आणि शोध मोहिमेच्या दरम्यान गोळीबाराचे आवाजही झालेत. अधिक सुरक्षा दल शोपियानमध्ये तैनात. नवी दिल्लीमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांची महत्त्वाची बैठक. सीडीएस आणि तीनही दलांच्या प्रमुखांसह बैठक. ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्तानावरील कारवाईचा सीडीएस अनिल चौहान यांनी संरक्षण मंत्र्यांना विस्तृत माहिती आणि आढावा दिलाय. पहलगामच्या हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या दहशतवाद्यांचे पोस्टर्स प्रसिद्ध. काश्मीरमध्ये तीन दहशतवाद्यांचे पोस्टर्स लावले. दहशतवाद्यांना पकडण्यासाठी वीस लाख रुपयांचं बक्षीस. भारताने पाकिस्तानला वटणीवरती आणलं. जगाला भारताची ताकद आणि संयम दाखवून दिला. मोदींच्या भूमिकेवरती निवृत्त कर्नल अभय पटवर्धन यांची प्रतिक्रिया. देशामध्ये किंवा राज्यात लवकरच बॉम्बस्फोट होणार असल्याचा धमकीचा मेल महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाकडून मुंबई पोलिसांना माहिती. दोन दिवसामध्ये मोठा बॉम्बस्फोट होणार असा मेलमध्ये उल्लेख. पुण्यामधल्या खासगी रुग्णालयामध्ये बॉम्ब ठेवल्याचा कंट्रोल रूमला फोन, मात्र याची चौकशी केल्याच्या नंतर हा फेक कॉल असल्याची माहिती. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी भाजप तिरंगा यात्रा काढणार आहे. आजपासून तेवीस मे पर्यंत देशभरामध्ये तिरंगा यात्रा काढली जाईल. यामध्ये भाजपचे वरिष्ठ नेते सहभागी होणार. जम्मू काश्मीरमधल्या सीमा भागाच्या बाहेरच्या सर्व शाळा आजपासून सुरू. डोडा, किश्तवाड, रियासी आणि रामबन या जिल्ह्यामधल्या सर्व सरकारी आणि खासगी शाळा आजपासून सुरू. श्रीनगर विमानतळावरती आजपासून विमानसेवा पुन्हा एकदा सुरू होतीये. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीच्या नंतर सीमावर्ती भागामध्ये शांतता असल्यामुळे पुन्हा एकदा हवाई वाहतूक सुरू करण्याचा निर्णय. जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून चौदा मे पासून हज विमानसेवा पुन्हा एकदा सुरू होणार आहे. आज सकाळी सांबा इथली परिस्थिती सामान्य. एलओसीसह आंतरराष्ट्रीय सीमेवरती सुद्धा शांतता. कोणताही गोळीबार नाही, भारतीय सेनेची माहिती. तुर्की आणि अझरबैजान राष्ट्रांशी व्यापार बंदीचा निर्णय. सीआरटीआर राष्ट्रीय व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बी सी भारतीय यांची माहिती. एका वर्षाच्या बाळाला सोडून बीएसएफची महिला जवान रेश्मा इंगळे देशसेवेसाठी सीमेवरती रवाना. मातृप्रेम बाजूला ठेवून देशसेवा निवडणाऱ्या अमरावतीतल्या बोरगाव पेठ इथल्या बीएसएफ महिलेचा व्हिडिओ समोर. राजस्थानच्या बारनेरमधील सर्व शाळा सुरू. भारत पाकिस्तान तणावाच्या दरम्यान आज सीमावर्ती भागामधील सर्व शाळांना आज पुन्हा एकदा या सगळ्या शाळा सुरू झालेल्या आहेत.
तेजस्वी घोसाळकर यांच्याकडून ठाकरेंच्या शिवसेनेमधील सर्व पदांचा राजीनामा. स्थानिक विभाग विभाग प्रमुख आणि विभाग संघटक यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करत त्यांनी राजीनामा दिलाय. राजीनामा दिल्याच्या नंतर तेजस्वी घोसाळकर यांना मातोश्रीवरून बोलावणं, राजीनाम्याच्या संदर्भात माहिती घेतली जाणार असंही कळतंय. नाराजी दूर करण्यात यश येणार का याकडे लक्ष आहे. विदर्भामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी नागपूर जिल्हा प्रमुख बंडू तागडे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती. महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गटबाजी. नाशिकच्या शिवसेना सचिवांच्या बैठकीमध्ये प्रवीण तिदमे, विजय करंजकर, राम रेपाळे यांच्या बैठकीमध्ये यांनी गैरहजेरी लावली. प्रवीण तिदमे घेणार खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट. मंत्री उदय सामंत राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर दाखल. महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी राज ठाकरे ॲक्शन मोडवर आल्यामुळे या दोघांमध्ये काहीशी चर्चा झाली आहे. राज ठाकरेंच्या सोबत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. उदय सामंत यांची राज ठाकरेंच्या भेटीच्या नंतर प्रतिक्रिया. दादर भागामध्ये कामानिमित्त आल्यामुळे भेट, राजकारणाच्या पलीकडे सुद्धा आमचे संबंध आहेत, सामंत यांची प्रतिक्रिया. पाकिस्तानचा जय जयकार जय जयकार करणाऱ्या अभिनेत्री राखी सावंत हिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजेत, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची आगपाखड. राज्यामध्ये दहावीचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागलाय. यंदा सुद्धा राज्यामध्ये मुलींची बाजी, मुलींचा निकाल शहाण्णव पूर्णांक चौदा टक्के. यंदाच्या दहावीच्या निकालामध्ये कोकणाची सुद्धा बाजी दिसतेय. कोकणामध्ये अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के इतका निकाल, कोल्हापूर दुसऱ्या क्रमांकावरती, तर मुंबईमध्ये पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के निकाल लागला. सीबीएसईने बारावीचा निकाल केला जाहीर, अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणचाळीस टक्के निकाल लागला. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये शून्य पूर्णांक एक्केचाळीस टक्के जास्त विद्यार्थी उत्तीर्ण. पुण्यामध्ये पुन्हा एकदा कोयता वॉर दिसून येत आहे. गाडी जोरात का चालवली या कारणावरून तिघांकडून कोयत्यानं मारहाण झाली आहे. पुण्यामधल्या बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली ही सगळी घटना आहे. तीन आरोपींना अटक झाली आहे. कोयत्यानं मारहाण करतानाचं सीसीटीव्ही सध्या व्हायरल होत आहे. वाशिम शहरामध्ये दोन गटात झालेल्या राड्याच्या प्रकरणी आतापर्यंत सहा जणांना अटक झाली. तीन विविध कलमांच्या नुसार या आरोपींवरती गुन्हा दाखल. सध्या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता, पोलिसांची माहिती. कराड समर्थक असलेल्या आणखी एका गँगवरती बीड पोलिसांची कारवाई. आधी सुदर्शन घुले कराड गँगवरती, त्यानंतर बीडमधील सनी आठवले गँगवरती आणि आता परळीमधल्या रघुनाथ फड गँगवरती मकोका लागलाय. बीडमध्ये वाल्मिक कराड समर्थक कुख्यात फड गँगवरती मकोकाच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. फड गँगमधील सर्वजण वाल्मिक कराडचे समर्थक. फड गँगच्या सात जणांवरती मकोका, तर पाच जणांना झाली होती अटक. अंजली दमानी यांची माहिती.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीमध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा एकूणच आढावा सुद्धा घेतला जाणार आहे. ठाण्याच्या शहापूर तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह अचानक आलेल्या पावसामुळे लग्नात वऱ्हाड्यांची चांगलीच तारांबळ झाली. वऱ्हाड्यांनी आणि स्थानिकांनी मंडपाचे बांबू हातांनी पकडून ठेवल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. अवकाळी पावसामुळे बीड अहिल्यानगर महामार्गावरील पोलीस पेट्रोल पंपाचं छत कोसळलंय. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये काही सेकंदामध्ये या पेट्रोल पंपाचं छत सध्या कोसळताना दिसतंय. मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये अवकाळी पावसाच्या सरी. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, विलेपार्ले आणि सांताक्रूज या परिसरामध्ये पावसाच्या सरी. उकाड्यामुळे हैराण झालेल्या मुंबईकरांना काहीसा दिलासा. नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे अंगावरती झाड कोसळल्यामुळे दोघा जणांचा मृत्यू झालाय. सातपूर परिसरामधली ही घटना आहे. दुचाकीवरून हे दोघे जण कामासाठी निघाले होते आणि त्याच वेळेला ही दुर्घटना घडली आहे. ठाण्यामधल्या खारेगाव इथे पार्क केलेल्या चारचाकी वाहनावरती एक झाड कोसळलं. या दुर्घटनेमध्ये गाडीचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने कुणालाही दुखापत झालेली नाही आहे. रत्नागिरीच्या मंडणगडमधल्या पालगड गावाजवळ जलजीवन मिशनच्या योजनेची पाईपलाईन फुटली आहे. लाखो लिटर पाणी वाया गेलंय. पाईप निकृष्ट असल्याचा ग्रामस्थांचा आरोप, कारवाईची मागणी. चंद्रपूरच्या सिंदेवाही तालुक्यामधल्या मेंढा माल इथल्या तीन महिलांचे बळी घेणारी वाघीण अखेर जेरबंद. तर महादवाडी आणि भादुर्णा परिसरामधील दोन हल्लेखोर वाघांना जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू. शहापूरच्या कसारा बायपासमध्ये घराला अचानकपणे आग लागली. या आगीमध्ये साडेतीन वर्षांच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.